मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिलाच मराठी भाषा गौरव दिन आहे. त्यामुळेच आजच्या दिवसाचं महत्त्व हे नक्कीच खास आहे.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
परिमलांमध्ये कस्तुरी का अंबरामध्ये शंबरारी, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये मराठी. महाराष्ट्राची लोकभाषा, संवाद भाषा, मायबोली. नवव्या शतकापासून विकसित होत गेलेली एक समृद्ध भाषा. याच भाषेनं मराठी संस्कृतीचीही जडणघडण केली. पैठणच्या सातवाहन साम्राज्यात तत्कालीन महाराष्ट्री भाषेचा प्रशासनात प्रथम वापर झालेला दिसून येतो. देवगिरी यादवांच्या काळात मराठी भाषा आणि संस्कृतीचा विकास आणि विस्तार झालेला दिसतो. विवेक सिंधू हा मुकुंदराज यांचा अकराशे अठ्ठ्याऐंशीच्या सुमाराचा ग्रंथ आद्य ग्रंथ म्हणता येईल. बाराशे अठ्ठ्याहत्तर मधील लीळा चरित्र आणि त्यानंतर बाराशे नव्वदमध्ये ज्ञानेश्वरी अशा ग्रंथांनी माय मराठी समृद्ध होत गेली. अलिबाग जवळील अक्षी इथला एक हजार बारा सनातला मराठी शिलालेख आद्य शिलालेख म्हणून गणला जातो. श्रवणबेळगोळ इथं अकराशे सोळा सतरा या वर्षातील इति चामुंडराये करविले श्री गंगराजे सुकासे करविले शिलालेख ही मराठीच्या प्राचीनत्वाचीच साक्ष आहे. इसवी सन पूर्व दोनशे सात या वर्षी ब्राह्मी लिपीत पण मराठी भाषेत लिहिलेला शिलालेखही सापडलाय. भाषेच्या विस्तारात संत साहित्याचं महत्त्व मोठं आहे. विविध जाती धर्मातील वर्गातील संतांनी त्यांच्या अनुभवांसह विविध प्रतिमा प्रादेशिक भाषांमध्ये मांडल्या. त्या काळात अगदी निरक्षर असलेल्या तळागाळातल्या माणसांपर्यंत हा समृद्ध खजिना त्यामुळेच खुला झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या राज्यकारभाराची भाषा मराठी केली आणि त्यासाठी विशेष राजभाषा कोशाची निर्मिती झाली. सर्वसामान्यांमध्ये आणि प्रशासकीय पातळीवरही मराठीच्या उपयोगाचा हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरला. बखरीसारख्या दस्तावेजांमधल्या नोंदींचा ठेवा भाषा आणि इतिहास या दोन्ही अर्थांनी पुढच्या अनेक पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरणारा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अनेक मराठी शब्द निर्माण केले जे आजही प्रचलित आहेत. मराठी साहित्य, स्त्रीवादी साहित्य, साम्यवादी विचारांचं साहित्य, दलित साहित्य, बालसाहित्य, विविध काव्यप्रकार यांनी मराठी भाषा श्रीमंत होत राहिली. भक्ती संप्रदाय तसंच वारकरी संप्रदाय यामुळे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेली मराठी ही जगातली दहावी तर भारतातली तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. वि स खांडेकर, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे यांना मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्कारांसह अनेक साहित्य अकादमी पुरस्कारांनीही मराठी साहित्याचाच एक प्रकारे गौरव केलाय असं नक्कीच म्हणता येईल. समाज माध्यमांच्या व्यासपीठावर अशा असंख्य मराठी बोलीभाषा दस्तावेज होऊन सुखानं नांदू लागल्या आहेत.
आज संयुक्त राष्ट्रांमध्ये संत ज्ञानेश्वरांचं पसायदान मानाचं स्थान पटकावू नये. त्यामुळेच आपण सर्वांनीच माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, अशी ही मराठी हा हजारो वर्षांचा वसा कायम टिकवून तो वृद्धिंगत करायचं काम आपल्याला करायचं आहे.
पुण्यातल्या वाकड इथल्या स्वरोपासना.